दिवाळीच्या फराळाला सगळ्यांची सुरुवात झाली आहे आणि सगळेजण काही ना काही बनवत आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची वस्तू, सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ ह्या फराळामध्ये काय असेल तर ती करंजी. जेवढी करंजी महत्त्वपूर्ण आहे तेवढंच त्याचं साहित्यसुद्धा महत्त्वाचं आहे, कारण साहित्य जर चुकलं तर आपली करंजीसुद्धा चुकू शकते. सारण परफेक्ट असायला पाहिजे. करंजीचा साचा जर तुम्ही वापरत असाल तर तो साचा कसा वापरायचा ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. परफेक्ट अशी करंजी साच्यामधून निघून येते. कधी कधी लोकांना प्रॉब्लेम होतो की साच्यामध्ये करंजी गेल्यावर फाटते. त्याच्यानंतर करंजी अजिबात तेल पिऊ नये म्हणून काय टिप्स वापरायच्या, तर इथे बघू शकता अजिबात करंजीला तेल नाही, अगदी खुसखुशीत आपली करंजी तयार होते. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी एवढी खुसखुशीत आणि एकदम परफेक्ट अशी करंजी तयार होते. चला तर लगेच करंजी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे तुम्हाला जर मैदा घ्यायचा असेल संपूर्ण तर तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. जर रवा घ्यायचा असेल तर संपूर्ण रवासुद्धा घेऊ शकता. आणि जर मैदा आणि रवा दोन्ही मिक्स करायचे असेल तर मी सांगितलेल्याप्रमाणे ते लक्षात ठेवा. तर मी अडीच कप मैदा घेतलेला आहे आणि एकदम पाव कप आपण रवा घेतलेला आहे. तर तुमच्या घरामध्ये एखादं वाटीचं प्रमाण सेट करायचं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं आहे. रवा आणि मैदा छान असा मिक्स करून घ्यायचा. इथे मी चार ते पाच चमचे तूप छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तूप छान कडकडीत गरम करून घेणं गरजेचं आहे, कारण हे तुपाचं मोहन जेवढं कडकडीत असेल तेवढीच आपली करंजी खुसखुशीत होणार आहे. तर हे गरम असताना ह्या पिठावर घातलेलं आहे आणि हे आता मिक्स करून घ्यायचं. चमच्याने सुरुवातीला मिक्स करायचं, कारण मोहन आहे ते गरम असतं, त्याच्यामुळे हाताला चटके लागू शकतात. एकदा आपल्याला सोसवेल असं झालं की आता आपण पीठ छान असं मिक्स करून घेऊया. सगळ्यात आधी तूप आहे ते सगळ्या पिठाला अशा प्रकारे लावून घ्यायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित तयार होतं आणि सगळ्या पिठाला तूप हे लागलं जातं. आता आपण पीठ मळायला सुरुवात करूया. तर पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला मेजरमेंटने सांगणार आहे किती पाणी मला लागलेलं आहे ते. तर आता मी जो कप घेतला होता पीठ घ्यायला तर तोच कप मी पाणी वापरायला सुद्धा घेतलेला आहे. तर पाणी आपण मेजरमेंटने वापरणार आहोत, म्हणजे तुम्हाला सुद्धा अंदाजा येईल की आपण किती पाणी वापरलेलं आहे. तर आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालून याला छान असं मळून घेऊया. आता अजून थोडंसं पाणी घालायचं, असं थोडं थोडं करत पाणी घालत जायचं आणि ह्या पिठाची कन्सिस्टन्सी छान अशी ॲडजस्ट करायची, छान पीठ मळून घ्यायचं. आता तुम्ही फक्त मैदा वापरत असाल तर पाण्याचं प्रमाण मागे पुढे होऊ शकतं. ह्यामध्ये थोडासा रवासुद्धा आपण घातलेला आहे. रवा हा पाणी सोक करतो आणि त्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढलं जातं, त्यामुळे तुम्ही जर फक्त मैदा वापरत असाल तर पाणी हे कमी जास्त होऊ शकतं. तर आपण जे मेजरमेंट घेतलेलं आहे त्यासाठी मला पूर्ण एक कप पाणी हे लागलेलं आहे. पीठ बरोबर असं मळून झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण झाकून ठेवूयात.
एक अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ असेल तर तुम्ही एक तासासाठी सुद्धा ठेवू शकता, कारण त्यामध्ये रवा असतो तो मुरला गेला पाहिजे. तर आता आपण सारण तयार करून घेऊया. तर मी दोनशे ग्रॅम एवढं रवा घेतला आहे, दोनशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम पिठी साखर, पाव कप आपण मिल्क पावडर घेतले, ड्रायफ्रूट्स आहेत, एक टीस्पून खसखस आहे आणि थोडीशी आपण वेलचीपूड घ्यायची आहे. तर इथे आता एक चमचा आपण तूप घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपण सर्वात आधी ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. तर ड्रायफ्रूट्स तळून घेतले की करंजीमध्ये त्याचा क्रंचीनेस छान येतो. अगदी दोन तीन मिनटं आपण हे ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. आता हे परफेक्ट झालेलं आहे, जास्त ठेवायचे नाही. तर आता हे बाहेर काढून घेऊया. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्वच व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल. तर आता रवा आपण भाजून घेऊया. तूप तेच ठेवलेलं आहे, त्याच तुपावर आपल्याला खमंग असा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर हलकासा नॉर्मल बदलत आला की आपण रवा काढूया. तर सतत याला असं मिक्स करत राहायचं. मीडियम फ्लेमवर हे भाजायचं आहे, नाहीतर हाय फ्लेमवर जर रवा भाजला तर लवकर तो खूप लालसर होत जाणार. म्हणून तुम्ही काही गोष्टीची काळजी घ्या, थोडं पेशन्स ठेवा आणि हलक्या मंद आचेवर हा रवा भाजून घ्या. तर आता रवा भाजून झालेला आहे, तो एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. लगेच आपण लगोलाग त्याच पॅनमध्ये खोबरं भाजून घेणार आहोत. आता यामध्ये परत तूप घालायची गरज नाही, कारण पॅनमध्ये हलकं फुलकं तेल असतंच आणि खोबऱ्यालासुद्धा स्वतःचं खूप सारं तेल सुटतं, म्हणून परत यामध्ये तेल घालायची काही गरज नाही. तर आता हे खोबरंसुद्धा छान असं भाजून घेऊया. खोबरंसुद्धा छान असं भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊया. ज्या भांड्यामध्ये रवा काढला आहे त्यावरच हे खोबरं काढून घ्यायचं आहे आणि याला छान असं थंड होऊ देऊया. तर आता पॅनमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे. तूप छान विरघळलं की त्यामध्ये आपण खसखस आहे ती भाजून घेऊया. खसखस अगदी दोन मिनिटात भाजली जाते, त्याला फक्त हलकं फुलकं परतत राहायचं, लगेच आपली खसखस भाजली जाते. तर अशा प्रकारे आपण सगळे जिन्नस आपले भाजून घेतलेले आहेत. खसखस आता काढूया. तर आपले सगळे जिन्नस छान असे भाजून झालेले आहेत. रवा आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि पिठी साखर घालण्याआधी हे चांगलं थंड होणं गरजेचं आहे. जर हे थंड झालं नाही ना तर आपलं जे सारण आहे ते कडक होण्याची शक्यता आहे. तर बऱ्यापैकी आपलं सारण हे थंड करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पिठी साखर यामध्ये घालायची आहे. तर आपण मेजरमेंट परफेक्ट घेतलेलं आहे, त्यानुसार गोडी आपण ठेवायची आहे. जर तुम्हाला साखरेचं प्रमाण जास्त करायचं असेल तर यामध्ये साखर तुम्ही वाढवू शकता, गोडाचं प्रमाण मागे पुढे तुम्ही ठेवू शकता. तर आता ही खसखससुद्धा यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर आपले काजू बदाम ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मी पाव कप फक्त मिल्क पावडर घेतलेली आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायची नाही घातली तरी चालेल, पण ह्याने टेस्ट जबरदस्त येते, आपलं सारण खूप सुंदर बनतं. आणि शेवटी आपण वेलची पूड घातलेली आहे. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं सारण आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे सारण तुम्ही आरामात वर्षभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, अगदी जसंच्या तसं हे सारण राहतं. तर आता आपलं पीठ एकदा चेक करूया. तर पीठ आपण खूप वेळ झाला तसंच ठेवून दिलं होतं. पीठ छान मुरतं, त्यामध्ये रवा आहे म्हणून आपण ते थोड्या वेळासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं असतं. तर आता हे व्यवस्थित आधी मळून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण लगेच करंजीला सुरुवात करूया. तर पीठ छान मळून घेणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण हे पीठ पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे. आता आपण एक छोटा गोळा घेऊया आणि आपली करंजी बनवायला सुरुवात करूया. तर तुम्ही ह्याचे गोळे बनवून ठेवू शकता, म्हणजे गोळे बनवून ठेवायचे आणि ते एका कपड्याखाली झाकून ठेवायचे, म्हणजे त्याला हवा लागत नाही आणि आपलं कामसुद्धा जलद होतं. तर आता हा गोळा पिठामध्ये भरवून घ्यायचा आणि छान असा लाटून घ्यायचा. तर रवा आणि मैदा हे दोन्ही जिन्नस यामध्ये आहे, त्यामुळे हे जरा खेचलं जात आहे. जेवढी पारी आपण लाटून घेऊ तेवढी ती छोटी होत जाते, म्हणून जरा त्याला जेवढं रुंद करता येईल तेवढं तुम्ही रुंद करण्याचा प्रयत्न करा. जेवढी पातळ पारी होईल तेवढी पातळ पारी करायचा प्रयत्न करा. तर मी इथे दोन पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता हे साच्यावर कसं ठेवायचं ते मी तुम्हाला सांगते. बऱ्याच जणांना साचा वापरता येत नाही. साच्यावर ठेवल्यानंतर करंजी फाटते, तर त्याचं मुख्य कारण काय आहे ते जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला जी डिझाईन दिसते त्याच्या पुढे थोडंसं आपली जी पारीचा पार्ट आहे तो ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर जी नक्षी आहे मधोमध तर तिथे आपल्याला असं प्रेस करायचं आहे आणि आता त्यावर आपल्याला सारण भरायचं आहे. तर हा साचा ज्याच्याकडे आहे त्यासाठी, तर त्याला हा साचा वापरता येत नसेल तर ह्या पद्धतीने करंजी बनवायची आहे. तर करंजीचं सारण दोन्ही बाजूला भरायचं नाही, एकाच बाजूला भरायचं आहे. आणि आता व्यवस्थित आपण सारण भरल्यानंतर साईडला डिझाईन दिसते त्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपली करंजी आहे ती फुटणार नाही, निघणार नाही. तर त्याच्यानंतर हा जो दुसरा पार्ट आहे तो त्याच्यावर ठेवायचा आणि खाली बघा तुम्हाला गॅप दिसत असेल, अशा प्रकारे गॅप ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर झाकण लावून थोडं प्रेस करत जायचं, जेणेकरून काय होणार त्याला एक आकार मिळणार आणि आपली करंजीसुद्धा एकदम फिक्स होणार. आता जेव्हा तुम्ही त्याला प्रेस करणार त्यावेळेला समोरचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो निघून जाणार आणि त्याच्यानंतर आपण ओपन करूया. तर परफेक्ट अशी आपली करंजी तयार होते. कुठेही करंजी फाटली नाही किंवा कुठेही चिकटली नाही आणि हा एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो सुद्धा व्यवस्थित निघून आलेला आहे. तर किती सुंदर आपली करंजी तयार झालेली आहे. एक्स्ट्राचं कुठलाही पार्ट आपल्याला दिसत नाही, एकदम परफेक्ट जसं साचा आहे तशीच आपली सुंदर नक्षीदार अशी करंजी तयार होते. तर ज्याच्याकडे हा साचा आहे त्याला यूज करता येत नसेल तर अशा प्रकारे तो यूज करायचा आहे.
तर आता सगळ्या करंज्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. करंज्या तयार झाल्यानंतर अशा कपड्यामध्ये ठेवायच्या, जेणेकरून त्याला हवा लागत नाही. आणि अशा प्रकारे मी अर्ध्या करंज्या करून घेतलेल्या आहेत आणि ह्या करंज्या आता आपण तळून घेऊया. तर अर्धा किलोच्या प्रमाणात खूप साऱ्या करंज्या तुम्ही बनवू शकता. तर आता ह्या करंज्या आपण तळून घेऊया. तर तेल बऱ्यापैकी छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. सुरुवातीला तेल एकदम गरम होऊ द्या, त्याच्यानंतर करंजी टाकल्यानंतर थोडा गॅस मीडियम करा आणि त्याच्यानंतर ह्या करंज्या सोडायच्या आहेत. तर आता व्यवस्थित आपण करंजी तळून घेऊया. एका वेळेला जेवढ्या करंज्या कढईमध्ये मावतील तेवढ्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. करंजीचा कलर छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण छान अशा करंज्या तळून घेऊया. दोन्ही बाजूने अशा आलटून पलटून करंज्या तळून घ्यायच्या आहेत आणि करंजीचा कलर काय जबरदस्त आलेला आहे. तर करंजी अशा प्रकारे तेलामध्ये तळली आणि खूप साऱ्या टिप्स आहेत, म्हणजे पीठ मळण्यापासून सारण बनवण्यापासून ते करंजी तळण्यापर्यंत खूप साऱ्या टिप्स असतात, जेणेकरून आपली करंजी आहे ती तेलकट होत नाही, परफेक्ट होते. अशा प्रकारे सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता काय भारी कलर आलेला आहे, करंजी एकदम खुसखुशीत आणि परफेक्ट झालेली आहे. तर आता आपण सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. हे मी अर्धी बॅच तळून घेतलेले आहे, अजून अर्ध्या करंज्या आपल्या तळायच्या बाकी आहेत. तर आता मी तुम्हाला ही एक करंजी फोडून दाखवते, किती खुसखुशीत झालेली आहे आणि मुख्य म्हणजे अजिबात तेल पित नाही, एकदम कमी तेलाच्या ह्या करंज्या होतात. तर परफेक्ट तुपाचं प्रमाण आणि परफेक्ट साहित्य घेतलं ना की अशी भरपूर खुसखुशीत आपली करंजी तयार होते. तर आता आपण करंजी फोडून बघूया आणि बघूया कशी झालेली आहे. तर खूपच खूपच सुंदर आणि खूपच खुसखुशीत अशी ही करंजी तयार होते. सारण एकदम काटोकाट भरलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्या सगळ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा करंजी बनवून बघा आणि मला सांगायला अजिबात विसरायचं नाही तुमच्या करंज्या कशा झाल्या. एकदम सुंदर आणि perfect karanji तयार होते आणि सांगितलेलं सगळं साहित्य जसंच तसं घ्या आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. Thank you.